हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज फार एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे मी, कारण मला जो आजकाल भेटतो त्याचं हेच चालू असतं की तू छान वेट कमी केलं आहे, फिट झाली आहेस, पण आम्हाला शक्य होत नाही आहे करणं हे. <sighs> बरोबर आहे, कुठल्याही बाबतीत आपल्याला काही माहिती नसतं ना, तोपर्यंत आपण त्या गोष्टीची भीती बाळगतो किंवा आपल्याला ते जमणारच नाही असं वाटतं. तसंच आता मी डाएट चालू केलं आणि त्याच्यानंतर हे जे मला फरक पडला त्याच्यावरून मला असं मलाही वाटतं की अरे मी पण या बाबतीत काय म्हणतात ना, चुकीचा निर्णय घेतला होता. आधी जेव्हा वजन वाढत होतं तेव्हा जर मी डाएटकडे ह्या जे मी आत्ता फॉलो करते तर त्याच्याकडे मी आधीच गेली असती तर बरं झाले अस बरं झालं असतं. पण उगाच काही ना काही शंका असतात मनात, अरे मग मी माझी सगळी फॅमिली सांभाळून हे करू शकेल का, किंवा मला तर भूक लागते, मला पित्ताचा त्रास आहे, मला वेळेवर खाल्लं नाही, पोटभरीचं खाल्लं नाही तर मग मला त्रास होतो, घरात लहान मुलं आहेत, मग ते सगळं कसं मॅनेज होईल. आणि शंभरशे साठ प्रश्न सगळ्यांनाच पडतात, तसे मलाही पडले होते. पण जेव्हा मी काय म्हणतात ना, नाकाच्या वर पाणी जायला लागलं फिजिकल प्रॉब्लेममुळे, तर तेव्हाही तेव्हा माझे डोळे उघडले आणि मी या डाएटकडे गेली आणि त्याचा फायदा करून घेतला. मुख्य म्हणजे वजन कमी करणं, कारण वजन कमी केल्यानंतर आपोआप एनर्जी जास्त ये असते आणि ती योग्य ठिकाणी मग वापरलीसुद्धा जाते, आळस कंटाळा केला जात नाही. आणि मग आता शारीरिकदृष्ट्या फिट राहणं, त्याच्याकडे माझी वाटचाल चालू आहे. म्हणजे त्याच्यासाठी योगासनं, व्यायाम जे पण आहे फिजिकल फिटनेससाठी जे करणं गरजेचं आहे ते मी इझिली करू शकते, की जे हेवी वेटमध्ये मी नव्हती करू शकत तर ते आता मी इझिली करू शकते. त्यामुळे वेट एकदा कमी झालं आहे, आता ही पुढची माझी वा वाटचाल चालू आहे की जितकं शक्य आहे तेवढं फिट राहण्यासाठी मी प्रयत्न करणार. मलाही आधी अनेक प्रश्न पडले होते, तसेच सगळ्यांना पडलेले हे प्रश्न किंवा त्याच्यावर आपण काय उपाय करू शकतो, काय मार्ग का काढू शकतो आणि कसे फिट राहू शकतो, हे मी थोडं माझ्या अनुभवावरून मी तुमच्याशी ह्या काही गोष्टी शेअर करणार आहेत. तर चला आपण एक एक गोष्टींकडे पुढे जाऊयात. किंवा मला खूप भूक लागते, डाएट करणं मला शक्य नाही आहे, अरे पण खाऊन खाऊन किती खाणार, काहीतरी तर लिमिट आहे, तर ते लिमिट ठेवलंच पाहिजे. आणि एक मुख्य काळजी घ्यायची की आपण ऐकतो की तीन तासापेक्षा जास्त वेळ भुकं नाही राहायचं, तर तीन तासानंतर काही ना काही खात राहायचं. पण तीन तासानंतर काही ना काही खायचं याचा अर्थ असा नाही की प्रत्येक तीन तासानंतर अनहेल्दी फूड खा किंवा शरीराला त्रास होईल असं फूड खा, तर हे अजिबातच नाही आहे. आणि या बाबतीत तर मी तुम्हाला सांगेन की एक तर सकाळी आणि रात्रीचं जेवण खरोखर अगदी लक्षपूर्वक तुम्ही हेल्दी फूडच घ्या. आणि मध्ये थोडंफार काही कारणामुळे, जसं नोकरी व्यवसाय आहे किंवा आणि काही ना काही कारणांमुळे कुठे बाहेर जातो आपण किंवा काय, तर त्यामुळे दुपारचं थोडंफार अनहेल्दी आपलं खाणं करू शकतो आपण.
रोज नाही अर्थात, ते कधीतरी. तर हे एक मार्ग आहे. आणि बऱ्याच जणांचं असतं की आमचं नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने आम्ही तीन तीन चार चार वेळा काही खाऊ शकत नाही, आम्ही एकदाच काय ते पोटभर खातो. पण त्याचे पण काय, मी तर म्हणते एकदा असं भरपूर खाऊन आणि तेच खाणं तीन चार भागांमध्ये खाऊन काय तुम्हाला शरीरावर, तुम्हाला शरीर आणि मन सगळ्याच गोष्टीवर काय परिणाम होतो ते बघा. कारण उगाच अन्न पचत नाही, त्यामुळे मग ॲसिडिटी आणि सगळेच काही ना काही प्रॉब्लेम, मुख्य म्हणजे एनर्जी राहत नाही. कारण नुसतंच अन्न आपण ठुसत राहतोय आणि त्याचं गरजही नाही आहे शरीराला, तर त्याची एनर्जी आपल्याला मिळणारच नाही आहे. तर तो एक आहे मुद्दा. आणि परत तेच की ऑफिसला जाणारे किंवा व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर असणाऱ्यांना असं असतं की नाही कुठे आम्ही एवढे डबे घेऊन जाणार. आणि आता शहरांसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी म्हटलं तर ट्रेनने जाणं येणं असेल तर, आणि खूप प्रश्न, खूप अडचणी आपल्यासमोर आहेत असं आपल्याला वाटतं. पण अजिबात तसं नाही आहे की तीन तीन तासानंतरचं जे साधारण खाणं आहे ते तुम्ही अगदी छोट्या छोट्या डब्यात घेऊन जाऊ शकतात. प्लस तुम्हाला घरून शक्य नसेल तर तुमच्या ऑफिसच्या आजूबाजूला कुठे काही अशी हेल्दी फूडचे ऑप्शन आजकाल खूप असतात, तर ते शोधा. आणि त्याच्यासाठी मात्र थोडाफार पैसा खर्च करायला लागेल, तो कधीतरी करावासुद्धा, कारण आजारी पड पडून आणि औषधोपचार करणं किंवा ओल्ड एजमध्ये त्रास होणार, त्याच्यापेक्षा आत्ताच आपण या चांगल्या गोष्टींची हॅबिट लावणं किंवा त्याच्यावर खर्च करणं काहीच हरकत नाही आहे. आणि बऱ्याच जणांचं असंही म्हणणं असतं की नाही मला पित्ताचा त्रास होतो किंवा वेळ नसतो म्हणून एकाच वेळेला आम्ही खाऊन घेते किंवा पोटभर अगदी खाते. तर मी अगदी त्यांना असं सांगेल की जेव्हा आपल्याला वाटतं ना, आणि सगळ्यात पहिलं म्हणजे जेवणाचं समाधान का नाही होत माहिती आहे, तर एकतर आपण विनाकारण टी व्ही बघणं आहे, फोन बघणं आहे, हे आपण बघत बसतो ना, त्यामुळे आपल्याला कळतच नाही की आपल्याला समाधानच नाही मिळत आपण किती काय जेवलोय. तर एक जेवणापुरता किती वेळ लागतो जेवायला, दहा पंधरा मिनटं, तेवढ्या वेळ हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि त्या जेवणावरच कॉन्सन्ट्रेट करा, कारण त्याची चव पण घेत घेत मग आपण छान जेवतो आणि त्याचं एक समाधान होतं. आणि त्यामुळे मग परत परत भूक लागणं किंवा काहीतरी मला अजून हवं आहे, अजून पोट भरलं, रिकामं आहे माझं, अजून मला पाहिजे करत आपण टी व्ही बघताना किंवा फोन बघताना आपण खात राहतो. तर तो एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे की जेवताना खरंच तुम्ही टी व्ही किंवा फोनमध्ये बघू नका, त्या जेवणामध्ये पूर्ण इन्व्हेस्ट करा आपलं मन आणि शरीर आणि त्याचं समाधान घ्या, त्यामुळे भूक पण लागणार नाही. आणि जेवताना थोडंफार पाणी पिऊ शकतात ज्यांना सवय आहे त्यांनी, ते ते पण खूप पिऊ नका, थोडं थोडं पाणी प्या. आणि एक अर्धा पाऊण तास झाला ना की नंतर तुम्ही मात्र पुढचे तीन तास होईस्तोपर्यंत, जसं मी कॅल्क्युलेट करते की एक खाणं खाल्लं आहे त्याच्या पुढे माझं तीन तासानंतर एक खाणं खायचं आहे ना, तर अर्धा पाऊण तास मी जेवल्यानंतर पाणी पित नाही, तर त्याच्यानंतर मी पाणी पिते. पण मग ते घोट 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 असं करत ना मी बऱ्यापैकी पाणी पिते, कारण आपल्या शरीराला पण बघा ना सत्तर टक्के पाण्याची गरज आहे, तर आपण किती टक्के पाणी पितो? नाही, ते आपलं खाणं जास्त होतं. मी म्हणत नाही की पाण्यापेक्षा खाणं जास्त, पण खाण्याचं जे लिमिट आहे त्याच्यापेक्षा खाणं जास्त होतं आणि पाणी मात्र खूप कमी होतं. पाण्याची तर खूप गरज आहे शरीराला, शरीर आतूनही स्वच्छ होतं आणि परत स्किनलासुद्धा फायदा आहे शरीराचा, डोळ्यांना, पूर्ण शरीराला पाण्याचा फायदा आहे. त्यामुळे पाणी अजिबात मिस नाही करायचं. असंच जसं मी म्हटलं तसं की अर्धा पाऊण तास झाल्यानंतर थोडं थोडं पाणी पित राहायचं की ते पुढचं खाणं ये यायच्या अर्धा तास आधीपर्यंत पाणी थोडं थोडं पित राहायचं आणि ना त्याच्याने अजिबात भूक लागत नाही किंवा क्रेविंग्स पण होत नाही, खायची काही इच्छा होत नाही. किती काही सोनं समोर येऊ दे तरी खायची इच्छा होत नाही. हां, मात्र मनाने पक्कं केलं पाहिजे तर ह्या सगळ्या गोष्टी इझी होऊ शकतात. काही काहींचं हे पण असतं म्हणणं की नाही मला सारखी भूक लागते. एक तर तेच आहे परत की खाताना खाण्यात लक्ष नसतं म्हणून समाधान होत नाही, म्हणून भूक लागते. पण मग ह्याच्यावर उपाय तुम्ही वाचन करू शकता, त्याच्यानंतर काहीतरी घरातली कामं, कुठेतरी बाहेर जाणं, उगाच मी तर कधी कधी म्हणजे खणसुद्धा काढते परत लावते, तेवढा त्याच्यात वेळ जातो. आणि काहीतरी कपडे असतात ते घालून बघायचे तर ते करते. आणि परत काहीतरी कलाकुसर आहे, आपल्याला जी आवड आहे, जसं हल्ली मी तुम्हाला नेहमी सांगते की पेंटिंग आहे किंवा कलरिंग आहे, त्याच्यानंतर जे आपल्याला कलाकुसर काही ना काही येते ती करत राहायची. जसं मी माझ्या अंगात हल्ली काय म्हणतात ना भूत शिरलंय की पेपर फ्लावर्स वगैरे करणं, तर हे सगळ्या गोष्टी करत राहायच्या. म्हणजे जे आवडत आहेत गोष्टी इतरही खाण्याव्यतिरिक्त हां, तर त्या पण करत राहा, म्हणजे त्याच्यात मन गुंतून राहतं आणि मग ती भुकेची जाणीवही होत नाही. हे मात्र आहे. हे सगळं करताना पाणी व्यवस्थित प्यायलाच पाहिजे आणि शरीराला पाण्याची खूप गरज आहे आणि वजन कमी करण्यासाठी त्यामुळे पाण्याचाही खूप मोठा हातभार आहे. त्यामुळे खाणं कमी करून पाणी नक्कीच वाढवलं पाहिजे. खाणं कमी म्हणजे अशक्तपणा येईल असं नाही, पण हेल्दी फूड खा आणि खूप इझी आहे. आता मी जे डाएट केलं आहे ना ते सगळ्या घरातल्याच गोष्टी आहेत माझ्या, काहीच वेगळ्या गोष्टी नाही, हे मी माझ्या मागच्या व्हिडिओत सांगितलं आहे. फक्त एक आहे की क्वांटिटी आहे, वेळ आहे, हे सगळं व्यवस्थित मॅनेज करायचं आहे. आणि आपल्याला तर आता सगळ्यांना इतकी टेक्नॉलॉजी पुढे गेली, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चंद्रसूर्याच्या जी आपली नैसर्गिक क्रिया आहे त्याच्यानुसार आपली पचनशक्ती असते. त्यामुळे हे एक फार लक्षात ही गोष्ट ठेवलीच पाहिजे की संध्याकाळनंतर अजिबात हेवी फूड हे खाऊच नका, कारण दमून भागून येतात, खातात पितात आणि तसेच झोपतात, तर ते पण अवॉइड केलं पाहिजे. आणि म्हणतो आपण की जेवल्यानंतर रात्रीच्या जेवणानंतर दोन तासांचा गॅप हवा, पण ज्यांना शक्य आहे ना त्यांनी तर ही गोष्ट पाळाच पाळा. त्याच्याने खूप वजनात कंट्रोलमध्ये राहतं वजन. मध्यंतरी असं होत होतं माझ्या बाबतीत की फार कुठे ना कुठे जाणं होत होतं आणि काही ना काही खाणं, पण आता माझ्या पोटालाही सवय झाली आहे, त्यामुळे मला खूप असं जात नाही खाणं, थोडं थोडंच जातं. पण मग ते प्रत्येक वेळेस भूक लागली किंवा तीन तासानंतरचं जे माझं आहे कॅल्क्युलेशन, तर तेव्हा मला ते फार हेल्दी फूड असं मिळत नव्हतं. पण त्यामुळे मग माझं वजन लगेच एक किलोने वाढलं. एवढं मात्र मी पाणी पिण्यावर फार भर भर देते, पण एक हाही प्रॉब्लेम होतो की आपण कुठे प्रवासात आलो गेलो की तेही टाळतो. त्यामुळे हे सगळं असं काय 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 गडबड होऊन माझं जवळजवळ एक दीड किलो वजन वाढलं होतं. आणि मग त्यामुळे मी आता ठरवलं आहे की संध्याकाळी मी जास्तीत जास्त साडेसहा सातपर्यंतच जेवून घेते, त्याच्यानंतर अजिबात जेवत नाही, काहीच खात नाही. म्हणजे हां, गरम पाणी आहे किंवा माझं जे डिटॉक्स वॉटर्स आहेत माझे रात्री झोपतानाचे, ते मात्र मी नक्की घेते. आणि त्यामुळे खरोखर माझं वजनामध्ये लगेच मला एकदम छान फरक जाणवला. जसजसं आपलं वय वाढतंय ना तसतसे काही ना काही आजार पाठी लावून घ्यायचेच नाही, जितकं कंट्रोल करता येईल तेवढं करायचं. म्हणजे फिट राहणं हाच आहे त्याच्यावर. नैसर्गिक काय गोष्टी होतात किंवा फिजिकली काही बेसिक प्रॉब्लेम असतात त्याच्यातून काय आजार होतात ती गोष्ट वेगळी, पण ते सुद्धा झाले ना तर जर आपलं शरीर वजन नॉर्मल असेल, वजन प्रॉपर असेल आणि हेल्दी आपण फूड खात असू ना तर त्या नक्कीच आजाराचाही कमी त्रास होईल. आणि आजारपणात त्या व्यक्तीला हँडल करणाऱ्या दुसऱ्यांनाही त्याचं ते बरं पडतं. नाहीतर खूप वजन आहे किंवा अगदीच शरीराची वाट लागलेली आहे तर तेव्हा त्यांना हँडल करणाऱ्यांनासुद्धा त्रास होतो. अर्थात या गोष्टी हातातल्या नाही आहेत, काही मेजर आजार झाले तर त्याला त्या बाबतीत मी नाही म्हणत, पण जेवढं शक्य आहे आपल्याकडून की आपली आपण शरीराची हालचाल करू शकतो, आपली आपली महत्त्वाची जी कामं आहेत ती आपण आपणही करू शकतो, इतपत तरी फिट राहावं अशी माझी पण इच्छा आहे. आणि देवाला नेहमी प्रार्थना असते माझी की बाबा देव बाप्पा शरीर व्यवस्थित ठेव, शरीर बुद्धी मन व्यवस्थित ठेव, हीच प्रार्थना करत असते देवाकडे. कारण आता देवाच्या दयेने आपल्या परिश्रमाने काय म्हणतो ना आपण, घर आहे, चार टाईम खायला मिळतंय, तर आता जसजसं वय वाढत जातं ना तस तसं बाकी काहीच नको असतं, बस शरीर व्यवस्थित राहण्यासाठीच प्रयत्न असतात. आणि त्यामुळे मग आपण आधीपासून ही काळजी घेतली ना, जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की मुलं लहान होती आणि काही ना काही माझीच मी रिझन्स देत होती की नाही मी डाएट फॉलो करू शकणार, कारण त्यातलं मला माहितीच नव्हतं, मी माहितीच घेतली नव्हती. आणि तो एक मोठा मुद्दा आहे चुकीचा की आपण त्या बाबतीत काही माहितीच घेत नाही आणि उगाच काहीतरी गैरसमज ठेवतो आणि मग त्यामुळे तो आपल्यालाच त्रास होतो, जसा मला झाला होता. आणि त्यामुळे मी म्हणते की जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं आपल्याला ही काळजी घेणं फार गरजेचं असतं. आणि आधीच्या वयापासून जसं मी मुलांच्याही बाबतीत जर मी आधीपासून व्यवस्थित डाएट फॉलो केलं असतं त्याचा फायदा नक्कीच मुलांनाही झाला असता. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आता माझं त्यांना सतत बोलणं चालूच असतं की असं खा, तसं करा, असं करा, तसं करू नका, सगळ्या आयांचं जसं असतं तसंच. तर ती गोष्ट आहेच. आणि मग तेच म्हणते मी की आधीपासून किंवा आपल्याला जेव्हा कळतंय तेव्हापासून जर आपण व्यवस्थित हेल्दी राहण्याचा प्रयत्न केला ना की ओल्ड एजमध्ये पण मग आपल्याला काय पाहिजे ते अर्थात प्रमाणात खाऊ शकतो आपण. त्यामुळे हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं करू नका, तसं करू नका, हा फार मोठा प्रॉब्लेम आहे. आणि परत तुम्ही तेच म्हणाल की नाही सगळे आजार काय असे शा शारीरिक आजारापेक्षा मानसिक किंवा स्ट्रेसमुळे किंवा धावपळ, खाण्यापिण्याच्या वेळा बरोबर नाही यामुळे होतात. सगळ्याच गोष्टी अगदी हेल्दी फक्त खाऊन राहून व्यायाम करून नाही होत, पण हेल्दी खाऊन व्यायाम करून वगैरे सगळ्या शरीराला खूप सपोर्ट मिळतो. आणि परत तेच आहे की टेन्शन किंवा खाण्याच्या अवेळा असतात, पण मी म्हणते एक माणूस हा खातोच ना, मग काय हरकत आहे कॉन्शियसली आपण अगदी तरुणपणापासूनच हेल्दी फूड खाणं किंवा खाण्यापिण्यावर व्यवस्थित लक्ष देणं, काहीच हरकत नाही आहे. आणि उलट तर आजकाल असं अगदी आपण म्हणतो की कुठे आलं गेलं की अरे वा, यांचे तुम्ही घरूनच जेवण आणतात का, वा वा खूप छान, हेल्दी फूड आपलं घरचं बरं, त्रास होत नाही, या सगळ्या गोष्टी आपण बढाया मारतोच की. तर काय हरकत आहे त्या गोष्टींचा आपण स्वीकार करायचा आयुष्यात, आणि कशासाठी तर आपलं आयुष्य सुखी करण्यासाठी. असं हा माझा सगळा अनुभव, माझ्या डोक्यात आलेल्या ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. आणि फार महत्त्वाची गोष्ट जी मी पाळते की एक आठ आठ दिवसांनी मी वजन करत राहते, त्यामुळे वजनाचं मशीन घरी आणलेलं आहे आणि त्याचा खूप फायदा होतो. म्हणून तुम्हालाही मी सांगेन जाता जाता, तुम्हालाही अनावश्यक अडचणी समोर येत आहेत असे असं वाटत असेल ना तर की मी नाही, मला हे अडचण आहे ते अडचण मी नाही करू शकत, ह्या अनावश्यक अडचणी असं मी म्हणते आता माझ्या अनुभवावरून. आणि तर त्या येत असतील ना तर एक काम करा मात्र, घरात वजनाचा काटा आणून ठेवा आणि कसं अनहेल्दी फूड किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित न पाळल्यामुळे खाण्यापिण्याच्या कसं आपलं वजन फटाफट फटाफट वाढतं ना ते बघा, म्हणजे तुम्हाला ते रिअलाईज होईल की अरे आपण आपल्याला वाटतं की नाही नाही एवढंच खाल्लं आहे तेवढंच खाल्लं आहे, पण ते अवेळी आहे किंवा अनहेल्दी फूड आहे किंवा त्याची गरज नव्हती तरी ते खाल्लं आहे, हे असे भरपूर कारणं असतात त्याच्यापाठी वजन वाढण्यापाठी. त्यामुळे वजनाचा काटा आणून ठेवा. वजना काटावर उभं राहिलं की हा एक किलो वाढलं, दोन किलो वाढलं असं होतं की मग बरोबर परत आपण लाईनीवर येतो की नाही तरुण वयात तरी एक वेळ ठीक आहे, पण वय जसजसं वाढत जातं तसतसं तसं वजनावर कंट्रोल करणं किंवा फिट राहणं फार आवश्यक आहे. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि माझी काही मतं तुम्हाला पटली तर तेही शेअर करा, नाही पटली तर तेही शेअर करा. मलाही तुमच्याकडून नक्की काही ना काही शिकायला मिळेल. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच करा. नवीन फॅसिलिटी आली आहे नवीन यूट्यूबरसाठी. व्हिडिओ तुम्ही बघून लाईक केल्यानंतर राईट साईडला हाईपचं एक ऑप्शन येतं आणि अर्थात त्याच्यासाठी आधी लाईक करायला पाहिजे आणि मग ते पण प्रेस करायचं. म्हणजे कमी आमचे सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत तर त्यांना सपोर्ट होतो थोडा, तो व्हिडिओ स्प्रेड होतो चांगला, त्याच्यासाठी तर ही एक विनंती. आणि आज मी आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.